मंत्री नितेश राणे यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं उपरोधिक आंदोलन करण्यात आलं.
मंत्री नितेश राणे यांच्या विरोधात सोलापुरात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं वराह जयंती निमित्तानं उपरोधिक आंदोलन करण्यात आलं. चार हुतात्मा पुतळ्यासमोर हे आंदोलन करण्यात आलं. मंत्री नितेश राणे यांच्या प्रतिमेवर वराहाचं प्रतिकात्मक चित्र लावून निषेध व्यक्त करण्यात आला. मंत्री नितेश राणे यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
डुक्कर नितेश राणेचा, राष्ट्रीय डुक्कर नितेश राणेचा.
जय भवानी, जय शिवाजी. शिवसेना प्रमुख नितेश राणे, नितेश राणे.
या आंदोलनाबाबत अधिक माहिती महेश धाराशिवकर आणि प्रताप चव्हाण यांनी दिली.
तर हिंदू संस्कृतीमध्ये देवाने वराहाचा अवतार घेतला होता, परंतु हा कोकणातला वराह कायम घाणीत लोळत असतो आणि जेव्हा जेव्हा हा तोंड उघडतो तेव्हा तेव्हा घाणच निघत असते आणि तो वराह जयंती साजरी करायला लागला आहे. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. असला मंत्री, बिनकामाचा मंत्री, फक्त देवेंद्र फडणवीस यांना खुश करण्यासाठी शिवसेनेवर गरळ ओकतो, हिंदू मुस्लिमांमध्ये भांडण लावतो आणि अशा विघातक मंत्र्याला खरं तर घरी बसवलं पाहिजे, परंतु हा वराहाची जयंती साजरी करायला आहे. आम्ही म्हणतो की हा डुक्कर आहे आणि हा डुक्कर घाणीत लोळणार आहे. त्यामुळे आज शिवसेनेनं विडंबनात्मक या ठिकाणी वराह जयंती साजरी केलेली आहे.
राणे परिवार हा बाटगा परिवार आहे. ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना न्याय दिला, मुख्यमंत्री बनवलं, त्यांच्याच ताटामध्ये विष्ठा टाकण्याचं काम केलेलं आहे. आता भाजपमध्ये जो त्याचा नवीन बाप निर्माण झालेला देवेंद्र फडणवीस नावाचा, स्वतःच्या बापाला विसरला, शिवसेना प्रमुखांना विसरला, आता वराह जयंती करायचा घाट घातलेला आहे. हा जनतेने त्यांना कोकणाने निवडून दिले जनतेचे कामं करण्यासाठी, परंतु राणे राहू द्या, राणेचा वडील राहू द्या, नारायण राणे राहू द्या, यांना सवय आहे उकडण्यामध्ये लोळाचं. ज्यांची पूर्वाश्रम ज्या नारायण राणेने चेंबूरमध्ये ज्याची सुरुवात 2 नंबर धंद्यापासून सुरुवात झालेली आहे आणि ह्यांनी महाराष्ट्रातील जनतेला हिंदुत्व शिकवतात. हा नकली नेपाळी एक भगवा टावेल घालून आम्हाला हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही. आम्हाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी देव देश धर्माच्या रक्षणासाठी हिंदुत्व शिकवलेलं आहे.
या आंदोलनात दीपक दळवी, आबा सावंत, मनोज कामेगावकर, सुरेश जगताप, उज्ज्वल दीक्षित, अजय माळगे, शंकर सोलनकर, महेश गवळी, मीनाक्षी गवळी, सोनल भोसले, विजय पुकाळे, लहू गायकवाड, ऋषी दोरकर, विधानसभा संघटक बाळासाहेब गायकवाड, दत्ता खलाटे, आसिफ मुल्ला, नाना कळसकर यांची उपस्थिती होती.